एक नंबर घ्या, एक नंबर.
फायनल, फायनल आणि फायनल. ऋषी शुभ हस्ते फायनलचा लॉट ऐका. फायनल तास क्रमांक 1, श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न, श्री काळूबाई प्रसन्न, अनुजन सेवा, हडपसर, पुणे. फायनल तास क्रमांक 2, फायनल तास क्रमांक 2, महालक्ष्मी प्रसन्न, स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे, मुरुम. फायनल तास क्रमांक 3, सावकाश. फायनल तास क्रमांक 3, जय हनुमान प्रसन्न, संग्राम ग्रुप, नीरा. फायनल तास क्रमांक 4, ज्योतिबा प्रसन्न, तनिष्का सागर राजे गाडगे, मुरुम. फायनल तास क्रमांक 5, पीरसाहेब प्रसन्न, पिंटू शेठ मोडक, वडकी, पुणे. फायनल तास क्रमांक 6, वेताबुवा प्रसन्न, बोरमाळा गराडे आईगावदी प्रसन्न, मल्हार शेठ किरण शेठ पाटील, नेरे, पनवेल. फायनल तास क्रमांक 7, जय तुळजाभवानी प्रसन्न हॉटेल शौर्यवाडा, उरुळी कांचन. आणि फायनल तास क्रमांक 8, सिद्धनाथ प्रसन्न पहलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय बापू काशीद, प्रमोद शेठ विलारे, मांगडेवाडी, कात्रज, पुणे. हा फायनलचा फेरा. फायनलचा फेरा पहिला एका लगेच झुपायला घ्या. एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न, अनुजन सेवा, हडपसर, पुणे. दोनला महालक्ष्मी प्रसन्न, स्वप्नील दीपक शेठ साखरे, मुरुम. तीनला जयामा प्रसन्न, संग्राम ग्रुप, नीरा. चारला ज्योतिबा प्रसन्न, तनिष्का सागरराजे घारगे, मुरुम. पाचला पीरसाहेब प्रसन्न, पिंटू शेठ मोडक, वडकी. सहाला येताबुवा प्रसन्न, बोरमाळा गराडाय गावदी प्रसन्न, मल्हार शेठ किरण शेठ पाटील, नेरे, पनवेल. सातला जय तुळजा.